आदिवासी हक्क संघर्ष समिती आणि मोखाडा तालुका पत्रकार संघ यांच्याकडून खोडाळा येथील मोहिते कॉलेज या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी कॉलेजचे प्राचार्य ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर अनिल पाटील यांनी या उपक्रमाच्या सातत्याबद्दल प्रशंसा करताना ज्या गोष्टी आम्ही विद्यार्थ्यांना शिक्षक म्हणून सांगू शकत नाही त्या गोष्टी या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना कळतात, समजतात, हेच या उपक्रमाचे फलित असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी त्यांनी आम्हाला शिक्षणावर प्रेम करणारे पुढारी नक्कीच आवडतात असे प्रतिपादन केले आहे. या कार्यक्रमामधून मोखाडा तालुक्यातील माध्यमिक आश्रमशाळा, सर्व हायस्कूल, रयत शिक्षण संस्थांच्या आश्रमशाळा, खाजगी शाळा अशा दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना अध्यापन देणाऱ्या प्रत्येक शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी आदिवासी विकास हक्क संघर्ष समिती मोखाडा गेल्या सात वर्षांपासून सातत्याने एक अभिनव उपक्रम राबवत आहे. यामध्ये दहावीमध्ये प्रथम आलेले पहिले तीन आणि बारावीमध्ये प्रथम आलेले पहिले तीन अशा विद्यार्थ्यांची नावे घेणे, त्यांच्यासाठी सन्मानचिन्ह बनवणे, त्यांना शालेय वस्तूंचं बक्षीस म्हणून वाटप करणे, याशिवाय पालकांसोबत त्यांचा सन्मान करणे आणि याचवेळी विविध वक्त्यांमार्फत, शिक्षकांमार्फत सर्वच विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढवणे, या विद्यार्थी दशेतील महत्त्वाच्या विषयांना हात घालून त्यांच्यामध्ये बदल घडवून आणणे असा उपक्रमही समिती करत असल्याने समिती अध्यक्ष माजी सभापती प्रदीप वाघ यांचे तालुक्यातून अभिनंदन होत आहे. खोडाळा येथील मोहिते कॉलेज या ठिकाणी नुकताच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. यामध्ये माजी सभापती वाघ यांनी या भागातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की आज जेव्हा आम्ही हा उपक्रम करतो आहोत तेव्हा बघतो बहुतांशी ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये मुलींचा सहभाग अधिक आहे. मात्र दहावी नंतर बारावी वर्गाची पटांची संख्या बघितली तर मुलांची संख्या अधिक आणि मुलींची कमी दिसते. यातून मुलींचे लग्न करणे असेल किंवा पुढील शिक्षण घेण्याविषयी पालकवर्ग अनुत्सुक दिसून येतो. ही गंभीर गोष्ट आहे. यात बदल घडण्यासाठी पालकांमध्ये जनजागृती आवश्यक आहेच, मात्र मुलींनी सुद्धा आपल्या शिक्षणाचे महत्त्व आणि तुम्ही शिक्षणाविषयी किती गंभीर आहात हे पालकांना दाखवून दिले पाहिजे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते प्रल्हाद कदम यांनी वाघ यांच्या उपक्रमाबद्दल अभिनंदन केले. यावेळी प्राचार्य काशीद, दीपक कडलक, पत्रकार ज्ञानेश्वर पालवे, माजी सरपंच संजय वाघ, PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज पालघर जिल्हा संपादक चंद्रकांत गांगुर्डे, पत्रकार हनीफ शेख, पत्रकार तुकाराम रोकडे, वाकड ग्रामपंचायतचे उपसरपंच नंदू वाघ, शिक्षक नेते पवार आणि विद्यार्थी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
प्रतिनिधित्व करणार आहेत आणि त्यांच्यासाठी खरंच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यांच्याकडून संघर्ष काय असतो हा आपण शिकू शकतो आणि त्यांना आपण समोर ठेवू शकतो. आपण महापुरुषांना तर समोर ठेवतो, पण त्यांच्याप्रमाणे आपल्यालाही स्वतःला काहीतरी करता आलं पाहिजे, म्हणून आपण प्रयत्न केले पाहिजे. बघा, जास्त वेळ न घेता माझ्या शब्दांना मी पूर्णविराम देतो आणि इथे थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
मार्गदर्शन केलं आणि त्याही व्यक्तीचा शब्दसुंदरांनी या ठिकाणी सन्मान देखील केला. या ठिकाणी मी आपला मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. मंचकावरती नुकतंच ज्यांचं आगमन झालं, आदरणीय.
चंद्रकांत गांगुर्डे, रघुराज गांगुर्डे, माझे बंधू आणि माजी सरपंच संजय वाघ, नंदकुमार वाघ, पवार सर, पंचायत समितीचे आमच्या शिक्षण विभागाचे अधिकारी, या महाविद्यालयात रोकडे सर, काशीद सर, आमच्या भागाचं भूषण एक शिवव्याख्याते आणि आदिवासी समाजाचं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.